राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा आणि राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे व ज्ञानेश्वर यांनी वसुंधरा पर्यावरणपूरक गणेश विसर्जन आणि संकलन करण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिल्याने राहुरी तालुक्यातील गणेश भक्तांनी उदंड प्रतिसाद दिलाय गणेश भक्तांनी नगरपालिकेने उभारलेल्या संकल केंद्रावर विधिवत पूजा करून गणेश मूर्ती संकलन दिल्या मात्र ध्वनी प्रदूषण रोखण्यास पोलिसांना अपयश आले तालुक्यात ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडण्यात आली राहुरी शहरात डीजेच्या कंपामुळे अनेक ठिकाणी घरांच्या खिडक्यांच्या तर काही दुकानांच्या काचांना तडे गेले ध्वनी प्रदूषण रोखण्यात राहुरी पोलिसांना अपयश आले या ध्वनी प्रदूषणावरून कोणत्याही डीजे चालकाविरुद्ध कारवाई केली नसल्याने त्रस्त वृद्धांनी पोलिसांविरोधात नाराजी व्यक्त केली आहे गणेशाचं आगमन झाल्यानंतर तरुणांमध्ये नवचैतन्य संचारलं जातं यावर्षी अकरा दिवस गणेशोत्सव साजरा करण्यात आला यानिमित्त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमासोबतच सामाजिक उपक्रम राबवण्यात आले राहुरी पोलीस वसाहतीतील गणेश विसर्जन राहुरी तालुक्याच्या इतिहासात प्रथमच टाळमृदुंगाच्या गजरात आणि जयहरीच्या नामाचा जयघोष करत लाडक्या गणरायाची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस वसाहतीतील गणेश मंडळांची गणपती विसर्जन मिरवणूक नवव्या दिवशी सायंकाळी काढण्यात येऊन तालुक्यातील गणेश भक्तांसमोर एक आदर्श ठेवला परंतु गणेश मंडळांनी डीजेमुक्त विसर्जन मिरवणूक साजरी करण्याऐवजी जास्त आवाजाचे जास्त आवाजात डीजे लावण्यात आले होते मात्र तालुक्यात बंदोबस्तावरील पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत कोणत्याही डीजे चालका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता राहुरी व देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेने पर्यावरणपूरक गणपती विसर्जन आणि संकलन केंद्र उभारले या केंद्रास चांगला प्रतिसाद मिळाला देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी येथील संकलन केंद्रावर एक हजार तीनशे गणेश मूर्तींचं संकलन झालं होतं राहुरीत दोन तीन हजाराच्या आसपास गणेश मूर्तींचं संकलन करण्यात आलं या सर्व मूर्तींचे नगरपालिकेने पाण्याच्या टाकीवर एका हौदात अमोनियम बायोकार्बोनेट पावडर वापरून गणेश मूर्ती विसर्जन करण्यात आले देवळाली प्रवरा नगरपालिकेत राहता नगरपालिकेने तीनशे साडेतीनशे गणेश मूर्तींचं विसर्जन केलं गणेश भक्तांकडून पर्यावरणपूरक गणेश विसर्जनास प्रतिसाद मिळाल्याने मुख्याधिकारी विकास नवाळे आणि ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी गणेश भक्तांचे आभार व्यक्त केलेत वेबसाईटवरती बाजार तळावरती गणपती संकलन केंद्र उभारलेलं त्याचबरोबर चार फिरत्या संकलनापर्यंत सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे की नागरिकांचा उत्स्फूर्तता सारखा देशात बोलण्यात आला ना। नागरिकांनी आपले सर्व घरगुती गणपती तसेच मंडळांनी आपले गणपती संकलन केंद्रामध्ये जमा केले काहींनी संकलन रथामध्ये जमा केले या सर्वांचा सर्वांच्या सहाय्याने नगर परिषदेला पर्यावरण लोकांचा जो साजरा करता आला त्या सर्व संकलित गणेश त्यांचं आपण पाण्याच्या टाकीचं वड्यमंत तलावामध्ये विसर्जन करतो आहोत पर्यावरण विसर्जन करतो आहोत विधिवत विसर्जन करत आहोत अजूनही ज्या नागरिकांचे गणपती संकलन केंद्रापर्यंत पोहोचू नाही त्यांना मी असं आवाहन करते की आपण आपले गणपती संकलन केंद्रात संकलन ग्रथामध्ये जमा करावे जेणेकरून पर्यावरणपूर्वक त्यांच्यासाठी सहभाग करता येईल आणि आपलाही सहभाग पर्यावरण पर्यावरणाला संलोगनाला आपल्या मारण्यामध्ये होईल अशा अपेक्षा आणि आशा सर्वांकडून व्यक्त करतो परिषद आहे या ठिकाणी प्रतिनिधी राजेंद्र उंडे न्यूज टुडे ट्वेंटी फोर राहुरी अहमदनगर